गणपती बाप्पाचे आगमन अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपल्याने समस्त गणेश भक्त उत्साहित आहेत. गणपती मूर्तिकारांकडून मूर्त्यांवर शेवटचा रंग भरण्याचा टप्पा सुरू आहे.
थोडा आवाज काय येतोय? आवाज बंद.
जामनेर येथील जुने व ज्येष्ठ गणपती मूर्तिकार स्वर्गीय तुकाराम श्रीपत मोरे यांची तिसरी पिढी या व्यवसायात पाय रोवून उभी ठाकली आहे. बजरंगपुरा भागात त्यांच्या मूर्ती दुकानाला भेट दिली असता त्यांच्या नातूने सांगितले की मोठ्या उंचीच्या मूर्त्या जिल्ह्याबाहेर पाठवण्यात आल्या आहेत. एकीकडे POP मूर्तींची क्रेज सुरू असतानाच मोरे कुटुंबीय आजही शालू मातीच्या मूर्त्या तयार करतात हे विशेष आहे. त्यांच्या हातातून घडलेल्या मूर्त्यांना विशेष मागणी असते. या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत स्वर्गीय मोरे यांच्या सुनबाई, त्यांचा मुलगा आणि त्यांचा नातू किती देखण्या मूर्त्या तयार करीत आहेत. जणू गणेश या मूर्तीत प्रत्यक्षात उतरले की काय असा भास व्हावा अशा या मूर्त्या आहेत. जामनेर शहर व परिसरात देखील त्यांच्या मूर्त्यांना मागणी असते. गणपती बाप्पाचे आगमन येत्या बुधवारी 27 ऑगस्टला होणार असल्याने शहरातील वातावरण उत्साहित झालेले आहे. ठिकठिकाणी गणपती मूर्ती विक्रीची दुकाने थाटण्यात आली आहे. गणपती बाप्पाच्या या महोत्सवाला राज्य महोत्सवाचे स्वरूप शासनाकडून देण्यात आल्याने विशेष आकर्षण आहे. काय म्हणतात त्यांचे नातू, ऐकूया.
आम्ही पूर्ण शाडू मातीच्या मूर्त्या बनवतो. मूर्त्यांची मागणी यावर्षी भरपूर आली होती. जवळपास पुणे, नंदुरबार, धुळे, जळगाव, भुसावळ या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे. आमचा हा पिढीचा व्यवसाय असून जवळपास आजोबा, त्याच्यानंतर माझे वडील आणि अजून जवळपास चौथी पिढी आहे. माझे आजोबा तुकाराम श्रीपत मोरे ते खूप मोठे कलाकार होते. ते वंशज आम्ही पुढे चालवत आहोत. आपण पूर्ण शाडू मातीच्या मूर्त्या बनवतो. पूर्ण इको फ्रेंडली असतात. अर्ध्या घंट्यात घरीच विसर्जन होते अशा मूर्त्या आहेत. त्यामुळे या मूर्त्यांना मागणी पण भरपूर आहे. महाराष्ट्रामध्ये यावर्षी गुजरात, आसाम तसेच महाराष्ट्रामध्ये नंदुरबार असेल, धुळे, खामगाव, जळगाव, भुसावळ, वरसगाव या ठिकाणी मोठे मोठ्या ऑर्डर आल्या होत्या. जवळपास 15 गाड्या मी आतापर्यंत भरल्या आहेत आणि 4 गाड्या आतापर्यंत अजून मला भरायच्या आहेत. म्हणून लय मोठ्या प्रमाणात ऑर्डर आहे यावेळी.